नमस्कार, Knowledge Darshan चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीचा 5 नंबरचा पाठ आणि पाठाचे नाव आहे मुंग्यांच्या जगात. चला तर या पाठाचा आपण आता स्वाध्याय बघूया. तर स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिल्यामधील 1, कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? उत्तर, मुंगी हा कीटकांमध्ये सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार कीटक असल्याने कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. प्रश्न दुसरा, मुंग्या गंधकण केव्हा सोडतात? उत्तर, अन्नाचा साठा सापडल्यावर, वसाहतीकडे परत येताना व संकट आल्यावर सावधानतेचा इशारा देताना मुंग्या गंधकण सोडतात. प्रश्न तिसरा, बघा आपल्या पुस्तकामध्ये प्रश्न पहिल्यामध्ये या प्रश्नांना अ, आ, ई असे अक्षरामध्ये दिलेला आहे. तर त्यानुसार आता आपला प्रश्न चालू आहे ई. मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? उत्तर, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. आता प्रश्न दुसरा, मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण कसे करतात? उत्तर, कळकळून चावा घेऊन, विषारी दंश करून व शत्रूवर विशिष्ट आम्लाचा फवारा सोडून मुंग्या स्वतःचे व आपल्या वसाहतीचे संरक्षण करतात. प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा. त्यामध्ये बघा, माग काढणे, सावध करणे, फवारा सोडणे, तत्पर असणे, पळ काढणे, दाह होणे, हाणून पाडणे. आता आपण यातील प्रत्येक शब्दांचा वाक्यात उपयोग बघणार आहोत. त्यातील पहिला शब्द आहे माग काढणे. चोराचा माग काढत पोलीस जंगलात पोहोचले.
2. सावध करणे. डोंगरावर चढताना सरांनी सगळ्यांना सावध केले. 3. फवारा सोडणे. फरशी पुसण्यासाठी ताईने फरशीवर पाण्याचा फवारा सोडला. 4. तत्पर असणे. दुसऱ्याला मदत करायला सोहम नेहमी तत्पर असतो. 5. पळ काढणे. पोलिसांची चाहूल लागताच चोरांनी पळ काढला. 6. दाह होणे. जखमेवर औषध लावताना थोडा दाह होतो. 7. हाणून पाडणे. कोकणामध्ये समुद्रकिनारी सहल काढण्याचा बेत सरांनी हाणूनच पाडला.